साई भजनचा पालखी सोहळा, पालखीला भक्तांचा थाट, चांदीच्या पालखी.
तर नमस्कार, तुमच्या सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा हा ब्लॉग एकदम अचानक भयानक बनतोय. म्हणजे मी आणि विकी, म्हणजे आपला कोतवाडीचा मिनी बांधल, आम्ही लोक निघालोय अं, कल्याणला. ते कुणाची पालखी आहे?
साई भजन भांडूप.
साई भजन भांडूप यांची पालखी आहे. तर अचानक भयानक फोन आला आणि मी बोललो चल बाबांचा बुलावा आला तर जाऊन येऊया. तर आज त्यांचा तिकडे हॉल्ट आहे कल्याणला आणि तिकडे त्यांचा भजन वगैरे सर्व आहे. त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला तेच बघायला भेटेल सर्व. मी आता साडेआठ वाजता निघालोय. आता कल्याण अजून आम्हाला दीड तास तरी लागेल पोचायला. तर चला, खूप ट्रॅफिक भेटले आम्हाला. आता तिकडनं हायवे पूर्ण पॅक आहे म्हणून सर्व्हिस रोडनी गाडी टाकले. पोचलो पालखीजवळ मी आणि विकी. साक्षात साईबाबा बसले तिकडे.
कुठे आहे तू?
हा जाऊया ना. आणि त्याच प्रकारे इकडनं पालखी पण निघालेली आहे. हा हा आम्ही जस्ट आलो तेव्हा ह्यांची पालखी निघाली, म्हणजे इकडनं आरतीच्या स्पॉटवरून. आता जो रात्री त्यांचा मेन हॉल्ट आहे ना तिकडे जाणार आहे. आता ऑन the way भेटते आपल्याला. आम्ही बाईकवरती आहे आणि मी पालखी पण दाखवतो तुम्हाला चालताना. साई भजनचा पण पालखीचा क्राऊड आहे ना खूप आहे, मजबूत एकदम क्राऊड आहे. पालखीपासून मी जवळजवळ अर्धा किलोमीटर पुढे आलोय.
आता आहे ना मॅप बघत बघत आम्ही निघालो ते द्वारकाधीशच्या पालखीच्या दिशेने. ती पण इथे भिवंडीमध्येच आहे कल्याणला, पण थोडी लांब आहे, आठ किलोमीटर लांब आहे आपल्यापासून. पण आम्ही विचार केला की आलोय तर दोन्ही पालखीचे दर्शन घेऊनच जाऊया, म्हणून मी आणि विकी निघालो द्वारकाधीश गोरेगावच्या दिशेने. आता पोहोचलो आपण दुसऱ्या पालखीच्या इकडे. आणि इकडच्या पालखीचे दर्शन करून पुन्हा एकदा आम्ही निघालोय ते आपल्या भांडूपच्या साई भजनच्या पालखीच्या इकडे. ती लोक हॉलवरती थांबलेत आणि आपल्याला फक्त आता पोचायचं आहे. पोहोचलो आम्ही लोक आपल्या पहिल्या पालखीच्या स्पॉटवरती म्हणजे भांडूपच्या. तर बघूया पुढे कसं काय आहे ते. रात्रीचे वाजलेत साडे अकरा. स्पॉट बघताय, पुरा वेअरहाऊस बुक करून ठेवलाय.
इकडे सर्वांच्या बॅग्स ठेवलेल्या आहेत. मजबूत अरे एवढा तांडा घेऊन निघायचा ना, आणि एवढी मोठी जागा, हे पूर्ण क्रिकेटचा स्टेडियम बनेल एवढी मोठी जागा आहे, एवढा मोठा वेअरहाऊस आहे. साई प्रसाद. मी आणि विकी आम्ही दोघं बसलो आता जेवायला, कारण की भूक लागली. रात्रीचे वाजले बरोबर बारा आणि देवाचा प्रसाद खाऊन आम्ही निघू थोड्या वेळाने. तर मजबूत थंडी आहे आणि आम्ही लोक साडेबारा वाजता निघालो आता इकडून. अं, आपल्याला हे नाही भेटलं, भजन वगैरे भेटलं नाही. द्वारकाधीशमध्ये गेलेलो ना गोरेगावची, तिकडे आपल्याला भजन भेटलं, पण इथे भांडूपच्या पालखीमध्ये भजन भेटला ना, कारण की पालखी यायलाच लेट झाला इकडे. आणि तसं बघायला गेलं ना पालखीमध्ये दोन ते अडीच हजार लोक आता चालतात आहेत. आणि ते लोक बोलले की कसाऱ्याला अजून हजार लोक वाढतात. तर जवळजवळ तीन साडेतीन हजार लोकांचा हा तांडा आहे. आणि आपल्याला पण आता मजबूत क्राऊड भेटला बघितला तर, आणि मजा पण आली तेवढी. अं, आता जेवढा मला व्हिडिओमध्ये दाखवता आला तेवढा पॉसिबल झाला मी दाखवला. बाकी जर तुम्हाला असे शिर्डीचे ब्लॉग बघायचे असेल तर फेब्रुवारीपर्यंत थांबा, तेव्हा जेव्हा आपण जाणार पायी पायी चालत तेव्हा तुम्हाला नऊ दिवसाचे ब्लॉग बघायला भेटतील. फक्त हे आता बाबांचा बुलावा आला अचानक भयानकमध्ये, अं, विकीनी फोन केला आणि की विचारला आणि येतो काय, तर मी बोललो आता बाबांनी बोलवलं नाही कसा बोलायचा म्हणून निघालो. तर हा ब्लॉग मी इकडेच थांबवतोय, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत चला बाय बाय.